ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माडवळे येथे 22 डिसेंबरला मोफत आरोग्य तपासणी शिबिर ऑर्थो केअर सेंटर व ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजन. शुक्रवारी 22 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 4 या वेळेत माडवळे, तालुका चंदगड येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शिबिराचे आयोजन माडवळे ग्रामपंचायत व बेळगाव येथील श्री ऑर्थो आणि ट्रामा केअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री विठ्ठल रुक्माई मंदिर, माडवळे येथे करण्यात येणार आहे. या शिबिरात डॉक्टर देवेगौंडा इमागौंडनावर यांच्या मार्गदर्शनाखाली व माडवळे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आरोग्य शिबिराचे उद्घाटन माडवळे सरपंच जयवंत कांबळे व उपसरपंच लता पाटील तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्य, सदस्या, ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत होणार आहे. गावातील ज्येष्ठ नागरिक व परिसरातील गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी सर्वसाधारण आरोग्य सल्ला, रक्तदाब तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी, मोफत नेत्र तपासणी व हाडांची तपासणी मोफत केली जाणार आहे. माडवळेसह परिसरातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.